अध्यक्ष महोदय, माझी आपल्याला विनंती अशी आहे, माझी लक्षवेधी क्रमांक दोन सहकार विभागाला जरी आपण केली असेल तर मी विधानमंडळाला ती लक्षवेधी सादर करताना वित्त आणि नियोजन विभागासाठीच केली होती आणि ह्या प्रश्नाचं उत्तर खरं तर वित्त विभागच देऊ शकतो.
मंत्री महोदयांचं पत्र आहे.
योगायोगानं अजितदादा आज विधान भवनामध्ये हजर आहेत, तर मला अजितदादांना विनंती करायची आहे की जर तुम्ही ह्या लक्षवेधीचं उत्तर सहकार मंत्र्यांच्या ऐवजी दिलं तर अनेक लोकांना त्यामध्ये न्याय मिळेल. तुम्हाला अजितदादा मी विनंती केली.
नाही, आपण रेग्युलर रे
अध्यक्ष महोदय, एक मिनिट फक्त मला द्या. दादा, या म्हणजे तुम्ही आता इतके सिनियर आमदार आहात, मंत्री आहात, मला आपल्याला सांगितलं पाहिजे की आम्ही शासनाला एखादा प्रश्न विचारतो तर शासन म्हणून उत्तर येणं अपेक्षित असतं, तो विभाग म्हणून उत्तर अपेक्षित नसतं. आणि या उत्तराला माझी हरकत अशी आहे की या उत्तरामध्ये त्यांनी असं दिलंय की सरकारनं मंत्रिमंडळानं निर्णय घेतला आणि मंत्रिमंडळाच्या निर्णयावर जी आर काढण्यासाठी वित्त आणि नियोजनकडे फाईल गेल्यावर या दोन्ही विभागांनी त्याला असहमती दर्शवली.
आपल्याला सहा घ्यायचे म्हणत होते ना तुम्ही. हां,
तर माझा पहिला प्रश्न असा आहे की मंत्रिमंडळाचा निर्णय झाल्यानंतर वित्त आणि नियोजन विभाग असहमती दर्शवू शकतो का?
नाही, मला वाटतं कोरे साहेब कोरे साहेब
एक मिनिट अध्यक्ष साहेब, त्यांना दादांना सगळे विषय माहिती आहेत, न्याय मिळेल हजारो शेतकऱ्यांना म्हणून माझी विनंती आहे.
नाही,
आणि दुसरा माझा स्पेसिफिक दादा प्रश्न आहे,
कोरे साहेब, आपण जी लक्षवेधी दिलेली आहे ती सहकारच्या नावाने दिलेली आहे.
खुलासा असा केला, मी देताना उपमुख्यमंत्र्यांच्या नावानं दिली होती, विधानसभेनं ती सहकार विभागाशी निगडीत असल्यामुळे त्यांच्याकडे पाठवली. जर दादांना शक्य असेल तर देऊ देत, माझं म्हणणं नाही तर न्याय मिळेल एवढी माझी अपेक्षा आहे. दुसरं माझा महत्त्वाचा ह्यात अपेक्षा,
रेग्युलर सत्रात आपल्याला न्याय मिळेल ना, दुपारी बोला ना.
दादा आहेत रेग्युलर सध्या दुसऱ्यांदा आली, मागच्या वेळेला कॅन्सल झाली.
नाही नाही, आपण प्राधान्याने
पण अध्यक्ष साहेब मी काय म्हणतो, दादा देणार असली तर देऊ दे, नाही तर रेग्युलरमध्ये घेऊ. दुसरा दादा मला ह्यात आपल्याला सांगायचं आहे की राज्यपाल महोदय हे राज्याचे घटनात्मक प्रमुख असतात आणि तुम्ही आम्ही सगळेजण मंत्रिमंडळात काम केले, राज्यपालांचं अभिभाषण आपण त्यांना तयार करून देतो आणि राज्यपाल सभागृहासमोर अधिवेशन सुरू होत असताना जे भाषण करतात त्यावेळेला माझ्या सरकारनं हा निर्णय घेतलेला आहे असं ते आपल्या सगळ्यांच्या समोर त्या ठिकाणी आपलं मत मांडतात. त्या राज्यपालांच्या अभिभाषणामध्ये त्यांनी जाहीर केलं की माझ्या सरकारनं शेतकऱ्यांनी ज्या स्वतः कर्ज काढून पाणी पुरवठा संस्था केलेल्या आहेत त्या संस्थांना आम्ही कर्जमाफी दिलेली आहे असं जाहीर केलेलं असताना पुन्हा वित्त आणि नियोजन विभाग जर त्याला असहमती दर्शवत असेल तर हे उत्तर बरोबर आहे का, एवढं मला खरं तर आपल्याला या निमित्तानं विचारायचं आहे.
हो ना,
आणि मग खरोखर आपल्याला ह्या शेतकऱ्यांना न्याय द्यायचा असेल, आज शासनाच्या निर्णय जाहीर केल्यामुळं खरं तर लोक वाट बघत थांबली, बँकांना शासनानं कळवलं नाही.
मला वाटतं ऐका ना साहेब, तुम्ही पूर्ण लक्षवेधी डेव्हलप करताय.
एक.
नेमकं दोन आणि सात पुढे ढकलण्याच्या संदर्भात माननीय मंत्री महोदयांनी पत्र दिलेलं आहे. मी ह्या दोन, सात आणि आठ या तिघही लक्षवेधी आपण रेग्युलर सत्रात घेणार आहोत. त्याच्यामुळे माझी आपल्याला विनंती आहे की आपल्याला सहकार मंत्री आपण
नाही नाही अध्यक्ष महोदय, सन्माननीय Vinay Kore साहेबांनी जो मुद्दा उपस्थित केलेला आहे तो आर्थिक बाबीचा मुद्दा आहे. त्याच्यात आर्थिक जबाबदारी उचलावी लागणार आहे. मी आत्ता ते बघत होतो, अजून काहीतरी अद्यापर्यंत उत्तर आलेलं नाही. दुपारी उत्तर येणार आहे ह्याच्याबद्दलचं. नाही, आत्ता मला तसंच सांगण्यात आलं, म्हणजे तशा प्रकारची माहिती देण्यात आली. मी वाटल्यास Vinay Kore साहेब जरी बाबासाहेब पाटील उत्तर देणार असतील तर त्यावेळेस मी सभागृहामध्ये हजर राहतो आणि मला जर त्याच्यात असं वाटलं की हस्तक्षेप करावा आणि त्याच्यामध्ये काही गोष्टी अधिकच्या सांगाव्यात तर Vinay Kore साहेब जरूर पाणीपुरवठा ज्या योजना आहेत त्या शेतकऱ्यांच्या बाजूने सरकार नेहमीच सकारात्मक राहिलेलं आहे. हे दोन हजार चोवीसचा निर्णय आहे आणि त्याच्यानंतर आता नवीन सरकार आल्यानंतर काहीतरी वित्त आणि नियोजन विभागाने त्याच्यामध्ये काही आदेश म्हणजे त्यांचं मत मांडलेलं आहे. तर त्याबद्दल मी मुख्यमंत्री पण येतील, त्यांच्याशी पण थोडीफार चर्चा करून साधारण Vinay Kore साहेबांचं समाधान होईल अशा प्रकारचा मार्ग आम्ही काढू.
लक्षवेधी क्रमांक तीन.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.